जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरात आज दुपारपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अल्पावधीतच स्फोट झाल्याप्रमाणे मोठ्या आवाजात विजा कडकडाट होत्या. मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यामुळे जनजीवन अस्ताव्यस्त झालंय. सुमारे अडीच तास पाऊस कोसळत होता. यामुळे सकल भागात पाणी साचलं होतं. तर तीन तास वीज खंडित करण्यात आली होती. जोरदार पावसाने रस्ते आणि गटारीतून पाणी वाहून ते स्वच्छ झाल्याचं दिसलं. तर झोपडपट्टी आणि लहान घरात पाणी आल्याने व घाण साचल्याने अनेकांची दैना उडाली होती. काळ्या ओढ्यातून वेगाने पाणी जाताना दिसून आलं. तसेच आनंदाची बातमी देण्यात येते की कोणीही संपादक असल्यास व्हॉट्सॲप नंबरवर टायपिंग करून बातमी, फोटो, व्हिडिओसह बातमी तुम्ही पाठवू शकता. व्हॉट्सॲप नंबर आहे त्र्याण्णव बावीस एकतीस सत्याऐंशी नव्वद. ही बातमी प्रसिद्ध केली जाईल. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.